नंबर एकचे पैलवान ताबडतोब तयारीला लागा. सातारा जिल्ह्याचे पहिले हिंदकेसरी संतोष आबा यांच्या तालमीचे वस्ताद त्या ठिकाणी पंच आहे. जोर काय आहे बघा, वय अतिशय लहान आहे पोरांचं, पण कष्टाच्या जोरावरती इथपर्यंत आलेली आहे.
वस्ताद फिरत राहा.
कष्टाच्या हा पंच मंडळी फिरता आणि कुस्ती बघा. नाही नाही वया नाही वया नाही वया नाही, कुस्ती कुस्ती गेली. कर तू कर कर कुस्ती, चला चला चल कर कुस्ती. लाईव्ह आहे आता, चल तू कुस्ती कर. कुस्ती कुस्ती गेली आहे, पिरकी आल्या बघितल्या सगळ्यांनी. गडबड करू नका, कुस्तीचा निकाल योग्य दिला जाईल.
दिसती.
आणि या बाजूला बालाची कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
काय निवांत, काय काय बिझनेस चालू आहे?
सलामीला मान फलकराची ताकद आजमायचं काम, एकमेकाच्या मानाचं ताकद
बर बर बर.
हे पहा, आमच्या मुळीकवाडी गावचे सुपुत्र
आजमायचं काम चालू झालं.
हा, ते आपण येतो ना.
श्री आकाराम तुकाराम जाधव यांनी भरेवाडी गावामध्ये येऊन भरेवाडी ग्रामस्थ मंडळांना एक चांगल्या प्रकारे ते आल्यापासून इथं साथ देत आहेत आणि त्यांची दोन्ही मुलं सुद्धा त्या यात्रा कमिटीला दरवर्षी चांगल्या प्रकारे सहकार्य करत असतात.
बरं, हायवेला चाली माहिती का आपली? याला बरं झालं चाळीस पन्नास पोरं तुमच्या ते म्हणून मेस असते काय हाताला करून
आमच्या इथून आलेले आमच्या मुळीकवाडीचे सुपुत्र हे इथं येऊन त्यांनी चांगलं नाव कमवलेलं आहे.
वायम.
त्यांचं आमच्या मुळीकवाडी ग्रामस्थांच्या तर्फे हार्दिक हार्दिक मी अभिनंदन करतो.
धन्यवाद. चला पहिला तीन कुस्त्या लागलेल्या आहेत, अजून दोन कुस्त्या होणार आहे. पैलवान तयारी करून चला. अर्ध टाकून पळायचं नाही पैलवान. मातीतली कुस्ती हवास आहे.
ए,
कसा दसरा फिरला बघा, खालचा वर आला, वरचा खाली गेला. यासाठी डोळ्यात तेल घालून कुस्ती करावी लागते. धरेल तिथे डाव आहे, परती डाव आहे, करणारा पाहिजे. रोजचं मैदान आहे. पंधरा ऑगस्टला कुस्त्याचा सीझन चालू झाला. आता जानेवारी फेब्रुवारी संपला, मार्च एप्रिल मे जून अखेरपर्यंत मैदान चालणार. नऊ महिना कुस्त्या, तीन महिना पावसाळा. पैलवानला खोराकाला चार रुपये मिळायला लागलं, पोरं ही लढायला लागली. आज महाराष्ट्रात खरंच सांगतो, कुस्तीला फार दिवस चांगला आलेला आहे, करणाराच पाहिजे. गुरु शिष्याचं नातं अखंड आहे. पलीकडल्या बाजूला राजेंद्र राजमान्यानं ताबा घेतलेला. भोसले पैलवानावरती, चौगुले पैलवानावरती दोन वेळा बचलेला, तिसऱ्यांदा स्वार झालेला. पलीकडल्या बाजूला बालाची कुस्ती खडाखडी चालू आहे. इकडे बाहेरची लावण्याचा प्रयत्न आहे, तिथंच निकाल निकाल बच गया. आडवा हात लागल्यामुळे वाचलं. बच गया लेकिन पकडा गया. आडवा हातच नसता तो पोटूच निघतो या. त्या डावाचं नाव निकाल डाव.
चला पैलवान विश्वजित रुपनर आणि सनी मधने, भागवत हिरोगडे गंगा विस्तालिम कोल्हापूर, विश्वास दादा हरोगरेचा पट्टा आहे.
मारते घरी आलता का? मारते घरा पैसे जागा मोकळी आहे का? या आपली जागा पण चालू नाही म्हणला कर चालू.
आणि सतीश मुडे वीर हनुमान तालीम आटपाडी नामदेव बर्रे सरांचा पट्टा आहे.
गावाचा जागा आहे ना, डबल मॅट हॉल मेस पुढे महिन्यात चालू करणार आहे.
या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र केसरीच्या गटात सांगली जिल्ह्यात लढलेला हा सतीश एक लढवय पैलवान आहे.
पुणे म्हणला बांध म्हणला देतो सकाळी
त्याच तोला मोलाचा भागवत आहे.
नाही डबल येत तेरा गुंड आहे.
कुस्ती अतिशय चांगली होणार आहे. बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं आतापर्यंत भेटलेलं आहे.
हा हा
पाच पन्नासच कुस्त्या आपण पाहिलेल्या आहेत, पण अनेक खट्ट कुस्त्या आपण बघितलेल्या आहेत.
सगळं मुडेच बघणार.
तुमच्या मध्ये पोर काय करते?
नाही नाही ती नामदेव पटेल परत यायची आपल्याकडे येते
दशरथ जाधव आपण मैदान यायचं आहे.
चोळभर चोळभर चौले आणि पूर्णाला
ती मुड्या बिड्या सगळे आपल्या बसले जायचे हो.
चोळ भरून टाकून दे. चल चल कुस्ती करा. खरं सांगतो, फार चांगल्या कुस्त्या आहेत या. आज महाराष्ट्रावर चालणारे नाव असणारे पैलवान आहे. खालवर असेल तो भाग वेगळा. पुन्हा कुस्ती समोरासमोर आली, डाव दिलेला आहे. चौगल्यावरती राजमानेनं ताबा घेतलेला आहे. हे बाळ कुस्ती कर रे, हे छोटा पैलवान कुस्ती करा, दोघे कुस्ती करा. अति तटीची लढत आहे.
पंच फिरत राहा.
वैभव गावडे शाबास. पुन्हा एकदा हात काढून घिस्सा मारण्याचा प्रयत्न होता.
काय लागा अंगाई साल्ट
हात काढून घिस्सा, पाय लावून घिस्सा, धक्का घिस्सा, फौजदार घिस्सा, पोकळ घिस्सा, नऊ काढून घिस्सा, नऊ प्रकार आहेत घिस्सेच.
रट्ट जायचे हो. हा
कसंही करा, डाव आणि प्रतिडाव करावाच लागतो.
मोकळं चाललं टसतंय खाली.
बघा कुस्ती खालून निघण्याचा काय प्रयत्न आहे बघा चौगल्याचा. कशी आकडी लावली बाहेरल्या बाजूला बघा. कुस्ती कुस्तीत जाईल बघा. जरा बाजूला घ्या, बाजूला घ्या कुस्ती. नव्वद अंशाच्या तिरका घ्यायचा नाही बघ. हा बघ, चला चला ए सनी. आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये राजेंद्र राजमाने त्याचं नाव, गाव त्याचं सैदापूर. हिंद केसरी संतोष वेताळ आबांचा पठ्ठा विजय झाला. बरोबर तेरा मिनिटाला एक चार डावावरती विजय. घ्या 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 ये सनी, चल की सनी, ये लवकर, चला दोघं या. आणि नंबर एकचे पैलवान रात्रीचे आठ वाजून गेलेला आहे. खेड्या पाड्यातून लोक जमा झाले तिथं. वा. आणि मैदानात आला विश्वजित रुपनर, हात वरती का. कसे आहे तब्येत बघा. अठरा वर्षी वय आहे त्याच, सत्त्याण्णव किलो वजन आहे. तब्येत काय आहे बघा.
धन्यवाद.
ही दोन नंबरची कुस्ती कैलासवासी भगवान श्रीपती काळवडे दाजी आणि कैलासवासी तुकाराम चंद्रकांत सलटे मामा यांच्या स्मरणार्थ एबीटी ट्रान्सपोर्टचे मुकादम श्री आनंदा तुकाराम सपकाळ आबा आणि आरजी ट्रान्सपोर्टचे मुकादम श्री प्रकाश तुकाराम सपकाळ यांच्यातर्फे ही दोन नंबरची कुस्ती लावण्यात येणार आहे.
हा
आबा सपकाळ गैरहजर आहेत, पण त्यांचे बंधुराज बबन सपकाळ आले.
हा चला. जबरदस्त कुस्ती आखाड्यावरती आली. शनी मधले क्रांती कुंडला सराव करतो. शनी हुदेचा पट्टा आहे. सव्वा सहा फूट जरा कमी उंचीचा आहे. वय अतिशय लहान आहे. आता नुसते कवळी दाढी आलेले आहे. ही आता सुरुवात आहे. मला मोठं व्हायचं झालं तर पाच पंचवीस वर्ष या मातीमध्ये कष्ट करावे लागतंय. हो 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 लावून घ्या कुस्ती मध्ये घ्या. पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती लावून घ्या. फार चांगली कुस्ती आहे. या कुस्तीला पंच राहणार आहे युवराज शेवाळे पोलीस पाटील आणि उमेश महाजन हे कुस्तीतले एकेकाचे या परिसरातले जादूगार. काय ना माहित असेल, काय ना माहित नसेल. हे ही लहानाची मोठी झाली, अनेक त्यांची मैदानं स्पर्धा मी पाहिलेली आहे. तो परिसर असा होता अभिजित पाटील, परवाच मी बघितले पेपरला. खरं सांगतो, जुनं ते सोनच हो. लई चांगले लागणारी ही पोरं आज या कराड तालुक्यातच नव्हे तर अक्कल सातारा जिल्ह्यात नाव आहे. आज कुस्तीला प्रारंभ होतोय. गावकरी म्हणतो, खरंच मी तुमचं कौतुक करतो. काय शिस्त आहे, चाचणी पडली तर आवाज येईल.
छेडी धरून.
काल मी आसवलेला होतो, पारगाव खंडाळा महाशिवरात्री निमित्त मैदान होतं. अशी शिस्त नव्हती, पण आजची शिस्त जगावेगळी आहे. गाव छोटा आहे पण कीर्तीनं मोठा आहे. जीवाला जीव लावणारी मंडळी आहे. अतिशय चांगलं काम आहे. हे राम लक्ष्मणासारखी जोडगोळी नंबर एकची कुस्ती गेली पंधरा वर्ष या गावाला या राम लक्ष्मणानं दानच केली आहे नंबर एकची कुस्ती. प्रश्न नाही, एवढी मोठी दानत आहे बघा. पलीकडल्या बाजूला घुटना डावाची पकड घेण्याचा प्रयत्न आणि या बाजूला कुस्तीला प्रारंभ झालेला.
विश्वजित रुपनर केवढा मोठा आहे बघा. काळी परिधान केलेला, पायामध्ये काळे निकम घातलेला, सव्वा सहा फूट उंचीचा आहे. शनी मधले त्याच तोला मोलाचा आहे. अतिशय जबरदस्त अशी कुस्ती समोर चालू आहे आणि यानंतर नंबर एकची कुस्ती लागणार आहे. मगाशीच मी सांगितलं, राम लक्ष्मणाची जोडी सख्खे भाऊ गेली पंधरा वर्ष नंबर एकची कुस्ती लावताय. फक्त आकडा सांगा, देण्याची दानत आहे. खरं सांगतो मंडळी, जन्म दिला घरातल्या मातेनं, सन्मान केला ह्या मातीनं, दानत लागते. पैसे मग तुमच्या आमच्याकडे ढीगभर आहे, पण काय मंडळी पडतील म्हणून खिशात हात घालून बसलेली आहे. दानतीशिवाय काम नाही, कामाशिवाय मेहनत नाही, मेहनतीशिवाय घाम नाही, घामाशिवाय पैसा नाही. पैसा काय झाडा शेंडायला लागतो का? असं काम आहे. आणि नंबर एकचे पैलवान,
नव्हती झाली.
शाबास. चल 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 ओपनर पैलवान, डाव करा, परती डाव करा. कुस्तीच करायला लागते. अरे अंगाला अंग लागल्याशिवाय कुस्ती होत नाही. शाबास, सुंदर वरून घेतला. समोर कुस्ती चालू झाली. शाबास आहे, पुन्हा पठाण लागण्याचा प्रयत्न रोपनरचा आहे. हात घ्या.
यानंतर एक नंबरची कुस्ती कैलासवासी आनंदा धोंडीबा शेलटे यांचे स्मरणार्थ श्री तानाजी आनंदा शेलटे शेठ अध्यक्ष यात्रा कमिटी व श्री संभाजी आनंदा शेलटे अध्यक्ष व्यसनमुक्ती यांच्यातर्फे ही एक नंबरची कुस्ती लावण्यात येणार आहे.
शाबास आहे. पुन्हा विश्वजितनं ताबा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
कुठल्या गावात पोरग
मान वर्गणातली ताकद आणण्याचं काम चालू आहे.
कुठलं? हा
बाला इनामदार
सोनीमधले
ते गावडे
हा
आणि विश्वजित रुपनर.
आटपाडी.
तालमीत कुठले
आट
पलीकडे बालाची कुस्ती खडाखडी चालू आहे.
तुमचं गाव कुठं?
आटपाडी
अतितटीच्या कुस्त्या जोडलेल्या आहेत.
खुद्द
सुंदर मैदान.
आपलीच झाली माय हो.
श्री भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त
गावडी वस्ती
हा खालचं सांगोलकड
दहेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा, भव्य कुस्ती मैदान.
नाव आहे तांबुळणी, तांबुळणीची गावडी वस्ती.
संयोजक नियोजक आणि पंचक्रोशीतून आलेले सर्व कुस्तीप्रेमी, खरंच तुमचं कौतुक आहे.
तुम हाय माहित आहे गावडे, रावसाहेब गावडे नेता दाढीवाला.
आम
अरे मागं मागं सारखं कुठे निघाला रे?
हा
आम्ही तालमीला
वरून घेऊन कुस्ती करतो.
हा हा
मागं सरकायचं नाही, एकदा अंगाला अंग लागलं की कुस्तीच चालू
लय घर का कर म्हणजे गावागावात जोडीदार.
करा कुस्ती दोघं.
त्यांचं
हो रावसाहेब
मागं सरकू नका.
कराडातच होतं ना ती, कराडातच होतं तालमीला.
हा मोठं पहिलं होतं का मीडियम?
मोठं नव्हतं असं, पण जोडीदार सगळं आहे ते.
मीडियम ओळखी सगळी.
हो.
किती शांतता आहे बघा.
नाही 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 निकम.
शाबास आहे.
ते आहे
सनी सनी कुस्तीच करावी लागणार आहे.
हे इथं
जरा सुद्धा तिरकं होऊ नका.
हे राव
दोघांची वाह आहे, नाव चांगलं आहे.
नाही निकमचं गाव
आणि नंबर एकचे पैलवान आपण आत या.
टोल नाक्याच्या
नंबर एकचे पैलवान आत या.
वरता आहे वे.
जायचं.
पाहुणे आत येतील, स्वागत करतील आणि मग कुस्तीला प्रारंभ होईल.
ते येत नाही
आत या.
<laughs> सारखे भांडणं असते ती.
हम्म. हे बी रावसाहेब गावडे जोडीदार.
विश्वजित
हे
हे पंच आहे.
डाव करा.
ते होतं तेव्हा बारक.
वैभव आणि बाला शाबास आहे. सुंदर पट काढण्याचा प्रयत्न केलेला होता, पण पुऱ्या मापाचा तोडकावून लावला. समोर कुस्ती आली. हात घ्या.
तुम्ही कुणापैकी कुणापैकी तुम्ही कुणापैकी जात कुणापैकी तुमच्या तिकडलं आहे रावसाहेब गावडे बी धनगर होते.
हम्म कोण म्हणजे काय कळ धनगर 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 सगळे धनगर लय आटपाडी धनगर लय गोपीचंद पडळकर ते सगळी धनगर आहे.
समाज लय
चल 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 कुस्ती करा पहिला.
सत्तर टक्के
किती टक्के आहे तरी
सत्तर
नंबर एकशे पैलवान कपडे काढून आपण आकड्यावरती चला.
सगळे गाव धनगर आहे.
नंबर एकशे पहिला
ते सांगोला मान खटाव.
सतीश मुडे आणि भागवत फुगडे.
समाज एक हजार आमच्या गावात हजार एक मतदान आहे.
हा धनगरात
हो, सातशे आठशे तरी.
खरं.
कचरी पाहुणे पाहुणे कचरी आणि पाहुणे आपला तुमच्या काशीगाव काशी मोठ्या पार्टी शेती बीती भरपूर पाण्यात.
हम्म हम्म हो.
पैलवान नाना पाटील कुस्ती संघटना करा. खरंच कौतुक आहे. कुस्त्या काय जोडल्या, खट्ट कुस्त्या, जोडीला जोड आणि तोडीला तोड अशा कुस्त्या समोर चालू आहे. बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं पेटलेला. कितीतरी कुस्त्या आतापर्यंत पाच पन्नास कुस्त्या आपण पाहिलेल्या.
हम्म हम्म.
चांगलं मैदान भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भरेवाडी तालुका कराड जिल्हा सातारा. काही सुद्धा नाही, कुस्ती करा दोघं बी, एकमेकावर ढकलू नका.
पाटील सर, या मैदानासाठी चांगली मेहनत घेणारे संघटक अण्णा चव्हाण, अभिजित पाटील, सचिन भोसले, संभाजी कळसे आणि अशोक सुतार या पाचही जणांचं मैदानात स्वागत आहे.
धन्यवाद. दोन मिनिटाचा टायमिंग पलीकडल्या कुस्तीला दिलेला. कुस्ती करा पहिलवान, अतिशय चांगली कुस्ती केलेली आहे. एक नंबरचे पहिलवान सतीश चल आत ये, आत ये.
एक नंबरच्या कुस्तीचे देणगीदार कैलासवासी आनंदा धोंडीबा शेलटे यांचे स्मरणार्थ श्री तानाजी आनंदा शेलटे सेठ अध्यक्ष यात्रा कमिटी व श्री संभाजी आनंदा शेलटे अध्यक्ष व्यसनमुक्ती यांच्यातर्फे ही एक नंबरची कुस्ती लावण्यात येणार आहे.
पाटील सर, मैदान दोन हजार नऊ ला चालू झालं, त्यापासून ही लाल राम लक्ष्मणाची जोडी एक नंबरची कुस्ती घेत आहे.
हा बोला. हा हो बघा की नऊ सव्वीस करा करा हिशोब किती झाले. चांगलं काम आहे त्यांचं. पंधरा एक वर्षाचा काळ गेला, एवढी मोठी जाणत आहे. अहो ही गावची पांढरच अशी आहे, त्याला काहीच कमी करणार नाही. जाणन मान असणार ही माणसं. म्हणून मगाशीच सांगितलं, सातशे टन गेला, नऊशे टन गेला, रुपये खर्च करीत नाही. काय करायचं, तुझं टन गेला तुझं तुला. पण हे फार मोठी जाणत आहे. आज महाराष्ट्रामध्ये खडकडून जागी झालेली मंडळी लाखो रुपये कुस्तीवरती खर्च करू लागली, म्हणून कुस्तीला दिवस चांगला. उद्या तुमच्या गावाचा उल्लेख चिंचोलीत होणारच.
रेंगाळी.
एवढं बारकसं छोटंसं गाव, पण कीर्तीनं मोठं पाच पन्नास कुस्त्या घेतल्या, बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं भेटलं. वर्षातून दोनदा यायचं आपल्या मायभूमीमध्ये, तेवढाच आनंद घ्यायचा आणि आपल्या व्यवसायानिमित्त निघून जायचं. चला पहिलवान कुस्ती करा दोघेही.
ओ दिलेला.